गावभर आनंदाची लाट कशी उसळते आणि लोक कशी Ganpati गौरीच्या सणामध्ये सहभागी होतात त्याचं तुम्हाला एक दर्शन घडेल. चाकरमानी मुंबईवरून स्पेशल गणपतीसाठी सुट्टी काढून येत असतात आणि गावातील महिला सुंदर परंपरागत पोशाखात गौरीची पूजा करतात. ढोलताशांचा आवाज, लेझिम आणि लाबाड नाच या गाण्याचा उत्सव पाहून मन भारावून जातं आणि गणपतींचं विसर्जन करण्या अगोदर त्यांची मन भावे पूजा केली जाते व आरती देखील म्हटली जाते. गावात किंवा कोकणात जेव्हा गणराय आणि गौरीच्या मूर्ती विसर्जनासाठी निघतात ना, तेव्हा त्या मूर्ती डोक्यावरून नेण्याची परंपरा अजूनही अनेक ठिकाणी टिकून आहे. मूर्ती डोक्यावरून घेऊन जाताना भक्तांच्या मनात अपार श्रद्धा, प्रेम आणि भावुकता असते. ढोल ताशांचा गाजर, Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या अशा गाणं गाण्यांच्या आवाजात लोक एक तल्लीन होऊन झालेले असतात. लोक नाचत गाजत विसर्जनाच्या मिरवणुकीत सामील होतात आणि डोक्यावर मूर्ती नेताना शरीराला जरी जड वाटत असलं तरी मात्र मन मात्र हलकं, आनंदी आणि भक्तिभावाने भरलेलं असतं. विसर्जनाच्या क्षणी डोळ्यात पाणी येतं, पण त्यावेळी पुढच्या वर्षी पुन्हा बाप्पा गौरी घरी येतील ही आशा मनाला दिलासा देते. आणि गणपतींना निरोप देण्यासाठी म्हातारी माणसं, छोटी मुलं आणि मोठी माणसं देखील आवर्जून विसर्जनाच्या ठिकाणी उपस्थित असतात आणि ज्यांना कोणाला तिथपर्यंत जाता येत नाही ते बाप्पाला नमस्कार करून त्यांना बाय बाय करून परत आपापल्या घरात जातात. पण मोठ्या संख्येने लोक त्यांच्या विसर्जनाच्या मध्ये सामील होतात. आणि जेव्हा गौरी Ganpati छोट्या गल्लीमधून घेऊन जात असतात तेव्हा संपूर्ण गल्लीत एक वेगळं रंगत आलेली असते. सगळीकडे लखणारे दिवे, सजावट, फुलाचे आरास आणि ढोल ताशांचा आवाज. लहानपणापासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण Ganpati Bappa Morya असे म्हणत आनंदाने नाचत गात पुढे जात असतात. आणि जे कोणी राहिलेले लोक असतात ते त्यांना निरोप देत असतात. आणि गल्लीतून मूर्ती नेताना लोकांच्या चेहऱ्यावर आनंद, भक्तिभाव आणि उत्साह पाहून मन भारावून जातं. सगळ्यांमध्ये एकोपा जाणवतो. मूर्तीच्या मागे जाताना असं वाटतं की जणू आपला बाप्पा आपल्याला सोबत नेत आहे. Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या, या आवाजाने संपूर्ण वातावरण दणाणून जातं. या चिंचोळ्या जागेतून Ganpati गौरींना घेऊन जात असताना फार अवघड असतं, तरी पण गावातील लोकांना त्याचा अनुभव असल्यामुळे ते सहजपणे त्या गल्लीतून Ganpati विसर्जनासाठी घेऊन जातात.
आणि विसर्जनाच्या ठिकाणी म्हणजेच नदीच्या प्रवाहाच्या जवळ जेव्हा मूर्ती विसर्जनासाठी नेली जाते तेव्हा आरतीच्या ज्योतीने पाण्यावर उमटणारं प्रतिबिंब बघताना मन भारावून जातं आणि तिथे आरती घेतली जाते. सर्व भाविकजण आरतीमध्ये सामील होतात आणि संध्याकाळच्या वेळी नदी किनारा टाळ मृदुंग जा नाद याचा लय वाढून Ganpati Bappa Morya याचा गजर यामुळे वातावरण अधिकच पवित्र होते. आरती वाहत जाताना जणू आपले संकल्प, इच्छा आणि भावनाही त्या पाण्यात विरघळल्या जातात असं वाटतं. नदीच्या लाटांमध्ये आरतीचा उजेड हळूहळू दूर जातो आणि मनात पुढच्या वर्षी बाप्पा पुन्हा घरी येतील याची आशा उजळत राहते. आणि Ganpati बाप्पांना किंवा गौरीला पाण्यामध्ये विसर्जन करून करण्यासाठी घेऊन जाणं म्हणजे एक मोठी कसरत असते, कारण नदीला वाहणारं पाणी प्रचंड असतं. कुठे केव्हाही पाण्याची पातळी वाढेल याचा आपल्याला सांगतं, पण यावेळेला पाण्याची पातळी प्रचंड होती. दोघा तिघांनी मिळून Ganpati बाप्पांचा विसर्जनासाठी ते पाण्यामध्ये पुढे झोकवतात आणि पुढे चालत चालत जाऊन जिथे पाण्याचा प्रवाह स्पीडमध्ये असतो अशा ठिकाणी Ganpati बाबाला ते विसर्जन करतात आणि Ganpati Bappa Morya असा जल्लोषात त्यांचं विसर्जन करून ही मंडळी परत फिरताना आपल्याला दिसतात. आणि जेव्हा Ganpati बाप्पा किंवा गौरीची मूर्ती पाण्यात सोडली जाते तेव्हा हात जोडून सगळे भक्त भावूक होतात आणि डोळ्यात अश्रू येतात, कारण ज्या बाप्पाला आपण दहा दिवस घरी ठेवून प्रेमाने पूजा केलेली असते, आरती केली असते, त्याला आता निरोप द्यायची वेळ असते. Ganpati Bappa Morya, पुढच्या वर्षी लवकर या, या गजरात मूर्ती हळूहळू पाण्यात सोडताना किंवा विरघळताना आपल्याला दिसतात. त्या क्षणी मनात भक्तिभाव, आनंद आणि विरह हे सगळं एकत्र मिळालेलं असतं. लाटांमध्ये मूर्ती हळूहळू दिसेनाशी होत जाते आणि मनाला एकच भावना उजळते, बाप्पा पुन्हा येणारच. आणि जेव्हा Ganpati आणि गौरींची मूर्ती हळूहळू पुढे सरकत जातात तेव्हा पाण्याच्या लाटांवर उमटणारं बाप्पांचं प्रतिबिंब मनाला चटका लावून जातं. भक्त हात जोडून Ganpati Bappa Morya म्हणत त्यांचा गजर करत असतात, पण डोळ्यात मात्र अश्रू दाटून येतात. त्या क्षणी असं वाटतं की जणू बाप्पा आपल्यासोबतच वाहत जात आहेत आणि आपल्याला आशीर्वाद देत देत दूर निघून जात आहेत. जरी मूर्ती पाण्यात विलीन होत असली तरी मनाने त्यांची आठवण, त्यांचं प्रेम कायम राहतं. हा क्षण म्हणजे विरह आणि अशा संयम, कारण बाप्पा पुढच्या वर्षी नक्की परत येत आहेत. पण नदीचं पात्र एवढं प्रचंड असतं, तुम्ही पाहू शकता, तर त्याच्यामध्ये लहान मुलांची देखील काळजी घेणं तेवढंच महत्त्वाचं असतं, कारण येणाऱ्या पावसाच्या सहरीमध्ये कदाचित पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता असते. म्हणून लहान मुलांकडे आणि म्हाताऱ्या माणसांकडे लक्ष ठेवणं तेवढंच गरजेचं असतं. आणि बाप्पाला आणि गौरीला अखेरचा निरोप देऊन भक्तजन परत आपल्या घराकडे वळत असतात. आणि तुम्ही ही मुलं पाहू शकतात की त्यांच्या देखील किती आनंद त्यांच्यामध्ये ओसरत आहे आणि बाप्पाला निरोप देऊन ते देखील नदीतून बाहेर पडत आहेत. अशा प्रकारे बाप्पांचं विसर्जन मोठ्या उत्साहात, आनंदात आणि दुःखात देखील होऊन जातं. आणि चाकरमानी आणि इतर मंडळी न चुकता गणपतीच्या उत्साहात सामील होण्यासाठी जिथे राहत असतील नोकरीनिमित्ताने तिथून न विसरता ते आवर्जून गणपतीच्या विसर्जनात आणि गणपतीला गावाला येतात. त्यांचं सर्वांचा धन्यवाद. असेच गावाला येत राहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर like आणि subscribe करा.